नमस्कार मित्रांनो, मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर बुधवारी आणि शुक्रवारी माझ्या नवीन आक्करबोट्या या कादंबरीचे कथन करत असतो. आज बुधवार, आपण आज 9वा भाग पाहणार आहोत. 8 भाग आतापर्यंत झालेले आहेत आणि मी लगेच कथनाला सुरुवात करतो. नारायण मरण पावला, त्याचा सगळं जिकडे तिकडे झालं. घर दुःखात होतच, पण सगळ्यात जास्त रत्ना आणि तिची सासू या दोघींचं दुःख काही खंडत नव्हतं. अशात 8-10 दिवसानं रत्नाचा बाप तिच्या सासऱ्याला म्हणाला की बाई, उद्या जातो आम्ही आमच्या गावाकडं. पण रत्नाच्या सासऱ्यानं त्यांना सांगितलं की जा, काय हरकत नाही, तुम्ही 4-5 दिवसासाठी रत्नालाही घेऊन जा, पण 8 दिवसानं रत्नाला घेऊन, तिच्या मायला घेऊन तुम्ही वापस या. रत्नाच्या सासऱ्यानं दिवसही बिन सांगितलं का अमके दिवशी याच. आता हे कशासाठी ते काही रत्नाच्या बापाच्या लक्षात आलं नाही. त्यानं विचारलं, ते म्हणे आल्यावर मी सांगतो. रत्नाचा सासरा असा म्हणला. आता ही सगळी जी गोष्ट आहे ती रत्नाच्या सासूच्या माघारी झालेली, तिला काही यातलं माहीत नाही. ती तिच्याच दुःखात चूर. गावातल्या बायका यायच्या, सोयऱ्या धायऱ्याच्या बायका यायच्या, तिचा लढणं पडणं. रत्ना माया बापा संग गेली आणि बरोबर ज्या दिवशी तिच्या सासऱ्यानं यायला सांगितलं होतं त्याच दिवशी तिचे मायबाप तिला घेऊन आले. तिच्या मायबापाले पाहून, रत्नाले पाहून रत्नाच्या सासूलाही काही असं वेगळं वाटलं नाही. पण संध्याकाळी जेवण झाल्यावर सगळ्या जणायले जेव्हा रत्नाच्या सासऱ्यानं बसवलं, त्यात मग योगीराजले, त्याचंही तर आता कॉलेज बुडलंच होतं, नारायणचं हे असं झालं तेव्हापासून, त्यालाही बसवलं. रत्नाचे मायबाप, वंदना होती, वंदनाच्या नवऱ्यालाही बसवलं.
रत्नाची सासू तिलेही वंदनाला सांगितली, नारायणले बोलव. नारायण म्हणजे काय, तर गावाकडं अशी पद्धत की पहिलं लेकरू झालं की त्या लेकराच्या नावानं बायकोले हाक मारायची. नारायण पहिला. त्याच्यानं मग रत्नाचा सासरा रत्नाच्या सासूले नारायणच म्हणे, नारायणच म्हणे. वंदनाने सासूला बोलवून घेतलं. बसले सगळे. सासऱ्यानं भोवताल पाहिलं आणि बोलायला सुरुवात केली. म्या सगळ्याले तुम्हाला इथं मुद्दाम बोलावलं. माझ्या मनात काय आहे ते मला तुम्हाला सांगायचं आहे. ते ऐकल्यावर तुम्हाला काय वाटेल याची मी चिंता करत नाही, पण मला जे करायचं ते मी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे एक ध्यानात घ्या. मग रत्नाच्या सासूकड पाहत रत्नाच्या सासऱ्याने विचारलं, का रे नारायण कसं? तशी सासू फणकाऱ्यानं म्हणली, तुमच्या मनात काय आहे ते मले काय सांगता? मले काही बोलले तुम्ही आधी, म्हणून मले आता विचारायले, काय असेल ते बोला. हिरे काय तुम्ही मामांचं कवा ऐकलं? तुम्हाला वाटलं तसंच कवाय बिन केलं? तिनं आपलं तोंड सुरू केलं. तिचा स्वभाव होता. ठीक आहे, तुही परवानगी आहे असा मी समजतो, तुला होकार आहे असं मी समजतो. त्याच्यावरही तिनं पुन्हा तणका मारलाच. मी काय तुमच्या पायाचं खेटर? माही काहाले परवानगी पाहिजेत, महा काहाले होकार पाहिजेत? तुम्ही तुमच्या मनाचे राजी करा, काय करायचं ते. तिचं बोलणं ऐकून रत्नाच्या मायलन बापाला जरासं वेगळं वाटलं. बाकी सगळ्यांना माहिती होतं ती असं बोलते म्हणून. आता फारशी लांबण न लावता मी माझ्या मनात काय आहे ते सांगतो. रत्नाच्या सासऱ्यांना पुन्हा भोवताल पाहिलं, अरे रत्ना नाही दिसायली, कुठे आहे ती? तसा योगीराज म्हणला, भाभी लाहिण्या काकाच्या अंगणातल्या विहिरीवर जाऊन बसलेले आहेत. अरे वंदना जाय पाय बोला. आणि मग रत्नाच्या सासूकड पाहत म्हणले, आपल्या दुःखात गरक होऊ नका, लेकराकडे ध्यान द्या, जीवाचं काही कमी जास्त करल.
सासूनं नुसतं नाक मोडलं. ते रत्नाच्या मायनंही पाहिलं, रत्नाच्या बापानंही पाहिलं. वंदनानं रत्नाला घरात आणलं, ती तिच्या मायजवळ जाऊन बसली. आणि मग रत्नाच्या सासऱ्यानं विषय मांडायला सुरुवात केली. पाहता, नारायण गेला, त्याचं इतकं आयुष्य होतं. तो कसा गेला, कोण्या कारणानं गेला, या गोष्टीशी आता उगीच तर्कट करण्यात काही मतलब नाही. जे झालं ते होणार होतं, तेच झालं. पण आता माझ्या मनासमोर प्रश्न आहे ते रत्नाचा. रत्नाचं काय करायचं? काय पाहुणे हो, काय ठरवलं तुम्ही रत्नाचं? काय करणार आहे तिचं? रत्नाच्या बापालाही काही कळेच ना की आपला इवाई काय बोलायला असा. त्यानं नुसतं विचारलं, काय काय नाही नाही, मी हे म्हणालो की आता हे नुसता हळदीचा डाग लागलेलं लेकरू आहे, मग याले जर असंच आयुष्यभर ठेवायचं असं म्हणलं तर जमणारच नाही. काहीतरी काहीतरी करावंच लागल. दुसरं लग्न म्हणा, गंधर्व म्हणा. रत्नाच्या सासऱ्याच्या तोंडून ह्यो शब्द बाहेर पडला की तिच्या सासूचा तळतळाट झाला आणि ती बोलली, काय काय म्हणता तुम्ही हे? काय तुमच्या जिभेले हाड तरी एक आहे? इतका वेळ मी बोलणार नव्हती, पण आता बोलल्याशिवाय राहत नाही. हेरीच महत्व खडूच आहे आणि त्यात तुम्ही आता बिबुड्याच्या तेलाचा बोळा फिरवायले. माया एका लेकराले तिनं नेमकंच गिळलं आणि आता तुम्ही तिच्या दुसऱ्या लग्नाची, गंधर्वाची सोय लावायले. तिचं तुम्हाला काय करायचं? तिचे मायबाप पाहतील, तुम्ही कोण तिचे?
तसं रत्नाच्या सासऱ्यानं तिची समजूत घालत म्हणलं, नाही नाही, तसं नाही, तसं नाही नारायण, तसा एकेरीवर येऊ नको, अजूनही ती आपली सूनच आहे. हो असेल तर मग मग काय तिले डोक्यावर घेऊन तिचा देव्हारा मिळवता? आपलं एवढं सोन्यासारखं लेकरू गेलं. पण हे लक्षात आलं सगळ्यांच्या की रत्नाचा सासरा त्याच्या मनात जे आहे ते केल्याशिवाय राहणार नाही. रत्नाच्या सासऱ्यानं पुन्हा रत्नाच्या मायबापाकडे पाहत विचारलं, काय आहे तुमच्या मनात कोणी एखादा नवरदेव? आता नेमकेच जवयाच्या दुःखातून बाहेर पडले, कशाचा नवरदेव पाहणं आलं आणि कशाचं काय पाहणं आलं? पोरीचाही विचार घ्या लागल ना, तिच्या मनातला काय विचार असेल ते तिला विचारा लागेल ना. ते मुकेच राहिले. तसा रत्नाचा सासरा म्हणला, महा मनात आहे ते मी पुन्हा एकदा तुम्हाला टाळसर फोडून सांगतो की तुम्हाला दुसरा नवरदेव पाहायची भानगड नाही. म्हणजे रत्नाच्या बापांना विचारलं, नवरदेव मायाजवळच आहे, रत्ना माई सून म्हणून या घरात आली आणि ती इथून पुढेही मायाच घरात राहील. तसं पुन्हा एकदा रत्नाच्या सासूचं पित्त खवळलं आणि ती म्हणली, अहो हे काय करायले, काय करायले, मी म्हणायली ना की या रांडनं महा एक लेकरू गिळलं आणि आता तुम्ही तिच्याच तावडीत या दुसऱ्याले देता, तुम्हाला काय करायचे तर करा, मी चालली मा काळ करतो. आणि ती तणक्यानं उठली आणि बाहेर गेली. रत्नाच्या सासऱ्यानं वंदनाला म्हणलं, वंदना, तशी वंदना आहे हो म्हणत उठून सासूच्या मागं गेली. आणि मग रीतसर वंदना रत्नाच्या सासऱ्यानं रत्नाच्या सासू सासऱ्याला सांगितलं की रत्नाचं लग्न अमक्या अमक्या तारखेला आपण माळा घालून अमक्या अमक्या ठिकाणी करू, तुम्ही तुमचे 8-10 पाहुणे आणा, आम्ही आमचे 8-10 पाहुणे आणू, तुमचा काही याला विरोध आहे? आता काय विरोध? तुम्ही तर आधीच म्हणले होते की मला जे करायचं ते मी करेन. ठीक आहे, तुमच्या मनानं करू. बैठक उठली. आता योगीराजले प्रश्न पडला की ज्या भावजाईकडं आपण त्या लक्ष्मणानं जसं सीतेकडं कवा पाहिलं नाही 14 वर्ष, तसं आपल्या भावजाईचं तोंड आपण पाहिलं नाही कवा निरखून, तिच्या संग आता आपल्याला लग्न करायचं कसं शक्य आहे? आणि रत्ना तिची तर झोपच उडाली. आणि नवरा ते नवरा आणि देर ते देर, देरा संग नवऱ्याच्या ज्या काही आठवणी असतील त्या भुसतील. कसं करा, काय करा? तिच्या मनात चक्रीवादळ सुरू झालं. आणि एक प्रसंग तिच्या लक्षात आला की ठीक आहे, आता सासरा म्हणते की करायचं असतं मग एक करू आपण, योगीराज संग लग्न नाही, लग्न करायचं तर नारायणशीच, म्हणजे देराचं नाव बदलून नवऱ्याचं नाव ठेवायचं, आणि जर हे मान्य झालं तरच तयार व्हायचं. तिनं तिच्या मनाचा निर्धार केला आणि मनात ठरवलं की उद्या पायटं उठल्यावर आपल्या बाबाला हे सांगायचं, बाबा सासऱ्याले सांगतील आणि सासऱ्यानं जर होकार दिला तर मग ही सगळी गोष्ट त्याच्या मनाप्रमाणे होईल. मित्रांनो, पुढे काय होते ते आता पुढच्या भागात. तोपर्यंत पुन्हा शुक्रवारी भेटू. अर्थात नेहमीप्रमाणे आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि शेअरसुद्धा करा, फार मोठ्या संख्येने सबस्क्राईबसुद्धा करा. आभारी आहेच. नमस्कार.